भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या विलास देशमुख या नावाच्या व्यक्तीचा शोध लागलाय. जालन्यात राहणारे 60 वर्षांचे विलास देशमुख कुटुंबातील प्रॉपर्टीच्या वादासंदर्भात रावसाहेब दानवेंना भेटले होते. मात्र त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष झाल्याचा राग मनात धरून देशमुख यांनी धमकीचा ईमेल केल्याचं समोर आलंय. देशमुख यांचा मेल मिळाल्यानंतर रावसाहेब दानवे यांचे पीए राजेश जोशी यांनी कदीम पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. विलास देशमुखांच्या ईमेलमध्ये दानवे यांना प्रदेशाध्यक्षपदाचा आणि खासदारकीचा राजीनामा दिल्यानंतर गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली होती.
अशा प्रकारची धमकी ही काही पहिल्यांदा आलेली नाही. याही अगोदर अशा प्रकारच्या धमक्या आलेल्या आहेत आणि राजकारणामध्ये काम करत असताना अशा प्रकारच्या धमक्या येत असतात, परंतु मी काही त्याला फार गांभीर्यानं घेतलेलं नाही. एक तक्रार फक्त आमच्या स्वीय सहाय्यकाने दाखल केली आहे, त्याची गंभीर दखल शासन घेईल.
या धमकीच्या पार्श्वभूमीवर आपली सुरक्षा वाढवून आपण आता मागणार आहात का?
याच्यापेक्षा जास्त सुरक्षा असण्याचं मला काही कारण नाही आहे आणि मी शासनाकडे अशा प्रकारची सुरक्षा जास्तीची वाढून मागणार नाही. मला आहे ती सुरक्षा सफिशियंट आहे.
या प्रकरणामध्ये पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे तेही पाहूया.
सदर इसमाला आम्ही निष्पन्न करून त्याची चौकशी करीत आहोत. सदर इसम हा श्री रावसाहेब दानवे यांच्या मतदारसंघातीलच आहे. त्याचं कौटुंबिक शेतीचा वाद जो होता तर त्या वादासंदर्भात तो श्री माननीय खासदार श्री दानवे यांना भेटला होता, परंतु त्यांच्या वादाचं निराकरण न झाल्यामुळे त्यांनी तो राग मनामध्ये धरला होता आणि त्यातूनच त्यांनी हा ईमेलचा पाठवला आहे असं सकृतदर्शनी समोर आलेलं आहे.